हॅलो, हाय, नमस्ते. स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण निघालो आहे पाटणादेवी. पाटणादेवीला जाताना हे खूप छान असं वातावरण आणि खूप छान हिरवी झाडी आहे. आणि तिकडं पावसाळा आहे तरी चांगलंच हिरवं होतं, पण अजून पावसाळ्यात गेलं ना आपण तर एकदम भारी हिरवंगार जंगल आहे. आणि ते जंगल खरंच तिथं म्हणता कोणी का हे लांडगा, हरिण हे ते आहे, पण आम्हाला अजून एक वेळेस पण नाही दिसला. आम्ही भरपूर वेळेस पाटणादेवीला जात राहतो. पाटणादेवी आमच्या गावाकडेच येते. आता आम्ही मंदिराजवळ आलेलो होतो. हे तिथलंच पाण्याची टाकी, काही कार्यालय हे ते आहे. मंदिराजवळ पोचल्यावर आम्ही गाडी साईडला लावली आणि मंदिरात एंट्री केली. हे बघा, आता आम्ही तिथं पोचलोच होतो. हे बघा, आम्ही तिथे ना हार फुलांचं ताट घेतलं, अजून माळ घेतल्या. हे भरपूर, ही माझी सासू आहे, त्या माझ्या दोन्ही सासू आहे, सासरे, माझ्या मामाचा मुलगा, माझे देर, आम्ही एवढे गेलो होतो. माझ्या देराने नवीन गाडी घेतली आहे, तर आम्ही त्यांच्यासोबत गेलो होतो. हे मंदिरात जाताना असं भरपूर लांब आहे मंदिर, जिथं आपण गाड्या पार्क करतो ना त्याच्या भरपूर पुढे. पावसाळ्यात तर पाणी असतं तिथं, पाणी ओलांडून जावं लागतं, पण आता पाणी नव्हतं, काही नाही, मस्त होतं. 2-3 ठिकाणी तिथं पाणी ओलांडून जावं लागतं. इथं खाण्यासाठी पण भरपूर आहे, काकडी आहे, पेढे पण भरपूर छान होते, आम्ही घेतलेले होते पेढे. अजून भरपूर काही होतं. आणि पुरातन काळातलं मंदिर आहे, एकदम जुनं मंदिर आहे, तर खूप छान आहे ते मंदिर. आणि ह्या इथे ना नवरात्रात यात्रा राहते, तर हे त्या सगळं पॅकिंग राहतं, इथं सगळं मंडप वगैरे टाकलेला असतो. आणि तिथं कोणाचा तरी ना नवस होता, मोठा नवस होता त्यांचा, तर त्यांनी दोन्ही बाजूने नारळ वाहिले पूर्ण पायऱ्यांवर. तिथेच महादेवाचं मंदिर, अजून पिंड आहे, अजून कशाचे ते देव आहे कोणते तरी ते मला नाही सांगता येणार, पण असे भरपूर सारे देवाचे मंदिर आहे तिथं 3-4. मग पुढे गेल्यावर देवीचं मंदिर आहे, तिथं कॅमेरा बंद करावा लागतो, फोटो काढू देत नाही. तर इथं थोडासा चेहरा आलेला आहे तरी देवीचा, पुढं आहे ते देवीचं मंदिर. हे कोणते देव आहे काय माहिती, मला नाही माहिती, पण तिथं आहे हे देव. पिंड पण होती तिथे, हे बघा.
आणि इथं आपल्या देवीचं मंदिर आहे आणि तिथं दाखवलं आहे त्यांनी का इथं फोटो नाही काढायचे. इथं माझ्या सासूचे पैसे अटकले होते. म्हणत्या जे जे नवस करीन ते पूर्ण होतो, त्या तिथं ते पैसे अटकल्यावर पूर्ण होतो. काय माहिती आता माझ्या सासूनं काय नवस केला होता. आणि आमचं आता दर्शन वगैरे झालं, आम्ही थोडं थांबून आम्ही घरी निघालो होतो. पण माझे देर म्हणे वहिनी इकडे एक मंदिर आहे महादेवाचं, ते बघायला जाऊ. तर ते मंदिर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. आणि हे बघा, हे आहे माकडं भरपूर होते त्या मंदिराकडं जाताना. एवढे माकडं होते ना तर मी कधी पाहिलेच नव्हते एवढे माकडे. बघा भरपूर सारे माकडं होते. मस्त आमची गंमत बघत होते. आणि नेमकं पर्स हे ते आम्ही काहीच नव्हतं नेलं, कारण ते माकडं ओढून घेऊन जात्या, मग त्याच्यासाठी काहीच नव्हतं नेलं. खूप छान मंदिर होतं. त्या मंदिराचा व्हिडिओ मी तुम्हाला पुढे दाखवून. व्हिडिओ आवडल्यावर नक्की लाईक करा, कमेंट करा. आणि एवढ्या दिवसापासून व्हिडिओ का बरं नाही आले, भावाचं अचानक लग्न झालं माझ्या आणि त्याच्यामुळे व्हिडिओ नाही आले.